नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी मराठी सुलभभारती यामधील पाठ क्रमांक आठ शब्दांचे घर या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, कोण ते लिहा. त्यातील अ दिलेला आहे शब्दांच्या घरात राहणारे, तर याचं उत्तर आहे स्वर, काना, मात्रा, वेलांटी व विरामचिन्हे. दुसरं आहे आ, घरात एकोप्याने खेळणारे, याचं उत्तर आहे सर्व अक्षरे. ई दिलेला आहे अवतीभोवती झिरपणारे, याचं उत्तर आहे गाणे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक दोन, कवितेच्या खालील ओळी पूर्ण करा. बघा या ठिकाणी या प्रकारे सर्व ओळी आपण पूर्ण करून दाखवलेल्या आहे. पहिलं दिलं आहे घरात होता आणि अक्षर खेळ शब्द दिलेला आहे. नंतर या प्रकारची ती ओळ आपण पूर्ण केली आहे. घरात होता काना मात्रा वेलांटीचा मेळ, एकोप्याने खेळायचे सगळे अक्षर खेळ. दुसरं एखाद्याची आणि भान शब्द दिलेला आहे, मधली ओळ आपल्याला पूर्ण करायची आहे. बघा, एखाद्याची धुसफूस सुद्धा हवी हवीशी छान, प्रत्येकाचा अर्थ वेगळा सुखदुःखाचे भान. अशा प्रकारे ही दुसरी ओळ सुद्धा आपण पूर्ण केलेली आहे. तिसरी ओळ बघणार आहोत. कानोकानी आणि लढा हा शब्द दिलेला आहे, ती ओळ आपल्याला पूर्ण करायची आहे. बघा या प्रकारे, कानोकानी कुजबुजताना अंकुर मन कोवळा, वाट मोकळी होऊन लागे कवितेचाही लढा. अशा प्रकारे ही तिसरी ओळ सुद्धा आपण पूर्ण केलेली आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. चर्चा करा आणि सांगा, शब्दांमुळे भाषेमुळे दैनंदिन व्यवहारात कोणते फायदे होतात या विषयांवर मित्रांशी चर्चा करा. आता पुढे दिलेला आहे खेळूया शब्दांशी. खालील शब्दांपासून अर्थपूर्ण शब्द बनवा. बघा आता या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे, शब्द दिलेला आहे. या ठिकाणी शब्द आहे लांटीवे आणि यापासून आपण शब्द बनवलेला आहे वेलांटी. त्याच प्रकारे खाली काही शब्द दिलेले आहे, त्या शब्दांपासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. पहिला शब्द आहे सफुधूस, यापासून अर्थपूर्ण शब्द बनला धुसफूस. दुसरं दुसरा शब्द दिलेला आहे रकु अंग, त्यापासून अर्थपूर्ण शब्द बनला अंकुर. तिसरं कनी नोका हा शब्द दिलेला आहे, त्यापासून अर्थपूर्ण शब्द बनला कानोकानी. पुढचा प्रश्न बघणार आहोत.
त्यातील आ दिलेला आहे, खालील शब्दांना कवितेत आलेली विशेषणे लिहा. बघा आता या ठिकाणी या प्रकारची विशेषणे आलेली आहेत. पहिला आहे सुंदर घर, दुसरं हळवे स्वर, तिसरं मनकोवळा अंकुर, चौथं मोकळी वाट. या ठिकाणी सुंदर, हळवे, मनकोवळा आणि मोकळी हे शब्द विशेषण आहेत. पुढचा आलेला आहे प्रश्न, खालील शब्द साखळी पूर्ण करा. बघा आता या प्रकारे ही शब्द साखळी आपण पूर्ण केलेली आहे. शब्द आहे पहिला सुनीता, तापासून तारा, रापासून राघवेंद्र, राघवेंद्रच्या नंतर द्रव, व पासून वजन, न पासून नमन, न पासून नवरा, रा पासून राजा, ज्या पासून जावई, ई पासून इव, व पासून वन, न पासून नशीब, ब पासून बनावट, ट पासून टरबूज आणि ज पासून जमीन. अशा प्रकारे ही शब्द साखळी आपण पूर्ण केलेली आहे. तुम्ही यामध्ये मी शब्द लिहिलेले आहे त्यापेक्षा वेगळे शब्द सुद्धा वापरून तुम्ही ही शब्द साखळी पूर्ण करू शकता. पुढचा प्रश्न बघणार आहोत. खालील चौकटी वाचा, त्याप्रमाणे उरलेल्या चौकटी पूर्ण करा. बघा आता या प्रकारे ह्या चौकटी आपल्याला पूर्ण करायच्या आहे. बघा पहिला आलेला आहे शब्द कप, दुसरं काटा, किसणी, किव, कुसुम, कूट, केर, कैरी. बघा आता या ठिकाणी काय व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. क शब्दापासून सुरुवात झाली आहे, नंतर दुसरा जो शब्द आहे का पासून, तिसरा शब्द की पासून, पुढचा शब्द की पासून, त्याचा पुढचा शब्द कला पहिली विलांटी पासून, पुढचा शब्द कला दुसरी विलांटी पासून, नंतर के पासून शब्द आहे केर, कै पासून शब्द आहे कैरी, को पासून कोपरा, कौ पासून कौल आणि कंग पासून कंठ. म्हणजे क ची जी पूर्ण बाराखडी आहे ती या प्रकारे आपण पूर्ण केलेली आहे. त्याचप्रमाणे आता स पासून आपल्याला लिहायचे आहे. बघा स पासून सण, सा पासून साग, सी पासून शिमला, दुसरा सी सीता, पहिली विलांटीचा सु सुमन, दुसरी विलांटी सु सूप, से पासून सेवक, सवर दोन मात्रा सई पासून सैर, सला कानावर एक मात्रा सो, सो पासून सोने, सौ पासून सौभाग्य आणि संग पासून संगत. बघा अशा प्रकारे आपण स पासूनची जी बाराखडी आहे त्यापासून तयार होणारे जे शब्द आहेत ते या प्रकारे शब्द लिहून ह्या चौकटी आपण पूर्ण केलेल्या आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत.
या प्रकारे. खालील चौकोनातील अक्षरांमध्ये शब्दयोगी अव्यये लपलेली आहेत. उभ्या, आडव्या, तिरप्या पद्धतीने अक्षरे घेऊन शब्दयोगी अव्यय बनवा व दिलेल्या जागेत लिहा. बघा आता या ठिकाणी या अक्षरांमध्ये शब्दयोगी अव्यय या प्रकारे लपलेले आहेत. काही शब्द दिलेले आहेत. पहिला शब्द आहे साठी, दुसरा शब्द आहे खाली, पुढचा आहे सह. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे अजून काही शब्दयोगी अव्यय आपल्याला शोधायचे आहे आणि ती या प्रकारे लिहायची आहे. बघा, वर शब्द आहे, वर, नंतर नंतर, नंतर मागे, नंतर पुढचा शब्दयोगी अव्यय आहे साठी, पुढचा शब्दयोगी अव्यय आहे पुढे, नंतर सह, नंतर पुढचा शब्दयोगी अव्यय आहे प्रमाणे, नंतर सकट, नंतर खाली, नंतर पुढचा शब्द आलेला आहे नजीक. याप्रमाणे अजून जर तुम्हाला काही शब्द सापडले तर ती शब्दयोगी अव्यय या रिकाम्या जागेमध्ये तुम्ही लिहायचे आहे. पुढचा प्रश्न आहे, विरामचिन्हांचा वापर करून परिच्छेद सुवाच्य अक्षरात पुन्हा लिहा. बघा आता या ठिकाणी काही परिच्छेद दिले. बघा आता या ठिकाणी हा परिच्छेद दिलेला आहे. हा परिच्छेद व्यवस्थित वाचायचा आहे. नंतर त्या परिच्छेदमध्ये विरामचिन्हांचा वापर करून तो परिच्छेद आपल्याला पुन्हा सुवाच्य अक्षरात लिहायचा आहे. बघा, आपण सुरुवातीला तो परिच्छेद वाचून घेणार आहोत. मुलांनो, शाळेत तुम्हाला अनेक मित्र असतात. तुमची काळजी घेणारे, तुमचे आरोग्य जपणारे असे अनेक मित्र तुमच्या सभोवती आहेत. कोण बरे आहेत हे मित्र, असा प्रश्न तुम्हाला निश्चितच पडेल. आपल्याला फळे, फुले, सावली देणारे वृक्ष, आपल्याला पिण्यासाठी पाणी देणाऱ्या नद्या, श्वसनासाठी ऑक्सिजन देणारी हवा, आपण ज्यावर निवांतपणे राहतो अशी जमीन, अर्थातच आपल्या सभोवतालचा निसर्ग हाच आपला खरा मित्र आहे. आता या परिच्छेदमध्ये एकही विरामचिन्हाचा वापर केलेला नाहीये. आपल्याला विरामचिन्हांचा वापर करून तो परिच्छेद पुन्हा लिहायचा आहे. बघा, या प्रकारे आपण तो परिच्छेद लिहू शकतो. मुलांनो, तुम्हाला शाळेत अनेक मित्र असतात. पूर्णविराम. तुमची काळजी घेणारे, स्वल्पविराम, तुमचे आरोग्य जपणारे, स्वल्पविराम, असे अनेक मित्र तुमच्या सभोवती आहेत. पूर्णविराम. कोण बरे आहेत हे मित्र? प्रश्नचिन्ह. असा प्रश्न तुम्हाला निश्चितच पडेल. पूर्णविराम. आपल्याला फळे, स्वल्पविराम, फुले, स्वल्पविराम, सावली देणारे वृक्ष, उद्गारवाचक चिन्ह. आपल्याला पिण्यासाठी पाणी देणाऱ्या नद्या उद्गारवाचक. श्वसनासाठी ऑक्सिजन देणारी हवा उद्गारवाचक चिन्ह. आपण ज्यावर निवांतपणे राहतो अशी जमीन अर्थातच स्वल्पविराम. आपल्या सभोवतालचा निसर्ग हाच आपला खरा मित्र आहे. या ठिकाणी निसर्ग याला अवतरण चिन्ह आणि आपला खरा मित्र आहे या ठिकाणी पूर्णविराम. अशा प्रकारे या परिच्छेदमध्ये आपण विरामचिन्हांचा वापर करून लिहिलेला आहे. अशा प्रकारे आज आपण शब्दांचे घर या कवितेचा स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.